India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ब्रह्मलीन तपस्वी हभप श्री गुरु वासुदेव महाराज मढवी यांच्या तृतीय पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त त्यांचे चिरंजीव हभप बळीराम वासुदेव मढवी तसेच पद्माकर वासुदेव मढवी तथा समस्त शिष्य परिवार तसेच संपूर्ण ग्रामस्थ मंडळ चिखलोली परिसर तथा पाडा यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गुरुवार दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी वर्षश्राद्ध विधी तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पवार सेक्शन, चिखलोली, अंबरनाथ पूर्व येथे सकाळी आठ ते रात्री दहा या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. अंबरनाथ तथा बदलापूर पंचक्रोशी परिसरातील आध्यात्मिक श्री गुरु अशी पदवी लाभलेले ब्रह्मलीन तपस्वी हभप श्री गुरु वासुदेव महाराज मढवी यांच्या तृतीय पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त आयोजित सदर कार्यक्रमांतर्गत समाधीपूजन, जप, पारायण, हभप पद्मनाभ महाराज भोईर चिखलोली गाव यांचे प्रवचन, सामुदायिक भजन, पुष्पवृष्टी, सामुदायिक हरिपाठ तसेच हभप रवींद्र महाराज मांडे रहाटोली बदलापूर यांचे सुश्राव्य कीर्तन, भोजन तसेच जागर भजन आदी वर्षश्राद्ध विधी तसेच धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सदर कार्यक्रमाअंतर्गत समस्त ग्रामस्थ मंडळ चिखलोली पाडा तसेच परिसर तथा अंबरनाथ बदलापूर पंचक्रोशी परिसरातील वारकरी तथा भाविक भक्त, विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. पत्रकार Ganesh Gaikwad, India Times news.
म्हणजे त्या त्याची सून देवाची ती म्हणे तुम्ही राज्याला त्या बरोबर जातात ना, मी सुद्धा तुमच्याबरोबर काय करतो, वनामध्ये येतो. तो मुलगा आणि ती त्याची बायको दोघे जण रंगदेव त्या ठिकाणी साधना करत होते, त्या ठिकाणी त्या ठिकाणी आले. तर म्हणाले, बाबा मी सुद्धा राज्य त्या ठिकाणी प्रधानाच्या हातामध्ये दिलेले, मी सुद्धा तुमच्यावर या ठिकाणी काय करणार, साधना करणार. काही बोलले नाही. मी सांगितलं साधना करणाऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी अडथळा काही बोलू नाही, जशी इच्छा असेल तशी. बरं मुलगा आला नाही, सून सुद्धा त्या ठिकाणी काय आली होती. परंतु की त्याच्याबद्दल त्यांना दुःख वाटत असतं. काही काही लोक असे असतात की दुसरं दुःख झालं की त्याला दुःख तर वाटत असतं, पण त्याचं दुःख दूर व्हावं असं वाटत असतं, प्रयत्न नाही. आणि काही काही लोक असे असतात, तुकोबा या ठिकाणी सांगतायत की संत जीवन असं असतं की ते दुसऱ्यांच्या सुखामध्ये आपलं काय करतात, सुख म्हणतात. काही काही लोक दुसऱ्यांच्या दुःखामध्ये आपलं सुख मानत असतात. बरेचसे लोकांना आपल्याला व्यवहारामध्ये पाहिलं म्हणतात दुसऱ्याला सुख दुःख झालं ना याला मोठ्या उकळ्या फुटतात. बरं का, बरं झालं म्हणजे याच्याबद्दल काय झालं, अहो नाही डोळ्यासमोर गोष्टी पाहिलेल्या अनुभव अशा प्रकारचा घेतो नाही असं नाही, बरं का, बरं झालं म्हणजे त्याच्या त्याला तसं सगळ्या गोष्टी आपण संसारिक गोष्टी धरून त्यांच्याकडे काय करत असतो, पाहत असतो, म्हणून आपल्याला काय होत नाही, संत कळत नाही, महात्मे कळत नाही, म्हणून संतांचा महिमा दुर्गम अशा प्रकारचा आहे. त्यांचा महिमा ब्रह्मादिकांना या ठिकाणी कळत नाही, तर त्याच्याबद्दल त्यांना दुःख वाटत असतं. काही काही लोक असे असतात की दुसरं दुःख झालं की त्याला दुःख तर वाटत असतं, पण त्याचं दुःख दूर व्हावं असं वाटत असतं, प्रयत्न नाही. आणि काही काही लोक असे असतात की दुःख एखाद्याला दुःख झाल्यानंतर त्या दुःखाबद्दल वाईट वाटतं, ते दुःख दूर व्हावं असं सुद्धा वाटतं, पण ते तुकोबा या ठिकाणी सांगतात की संत जीवन असं असतं की ते दुसऱ्यांच्या सुखामध्ये आपलं काय म्हणतात, सुख म्हणतात. काही काही लोक दुसऱ्यांच्या दुःखामध्ये आपलं सुख मानत असतात. संत या ठिकाणी आपल्याला आपलं कल्याण करण्याकरता परोपकाराकरता येतात ना, मग संतांचं भांडवल जर का असेल तर ती काय दया अशा प्रकारचे महाराज पुढच्या चरणात सांगतात, भूतांची दया हे भांडवल संता. बरं का, भूतांची दया म्हणजे प्राणी मात्रांवर या ठिकाणी दया करणं हे संतांचं खरं धन आहे, हे संतांचं खरं कॅपिटल. इंग्लिशमध्ये भांडवलाला काय म्हणतात, कॅपिटल म्हणतात. हे त्यांचं काय कॅपिटल अशा प्रकारचे. बघा, धंदा करायचा असेल तर काय असावं लागतं, भांडवल असावं लागतं, कॅपिटल असावं लागतं, त्याच्याशिवाय काय होत नाही, धंदा होत नाही. आणि आमचा धंदा काय हाच आहे ना, काय आमचा धंदा काय, रात्रंदिवस रात्रंदिन हाचे धंदा गोविंदाचे पवाडे, कशा करता जगाचं काय हो कल्याण हो याच्याकरता. आणि अशा प्रकारचं या ठिकाणी त्यांचं भांडवल जर का असेल तर दया अशा प्रकारचं आहे. आणि एवढी दया साधू संतांकडे आहे. आणि एक वाक्य बोलू का, ज्याच्याकडे दया आहे, तुकोबाराने सांगितल्याप्रमाणे तो त्यालाच काय म्हणावं, साधू म्हणावं. साधूचे लक्षणं सांगत असताना म्हटलं संत तोची जाणा जगी. पहिलं लक्षण जर सांगितलं ते काय सांगितलंय, दया. संत तोची जाणा जगी दया क्षमा ज्याचे अंगी. मुक्ताबाईंनी संतांचे लक्षण करता सांगितलंय. म्हणजे दया हा सगळ्यात मोठा काय भांडवल म्हणा, गुण म्हणा. आणि दया आहे तोपर्यंतच काय घडणार आहे, धर्म घडणार आहे. तुलसीदास तुलसीदास महाराज म्हणतात ना, काय म्हणतात तुलसीदास, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया न छोडिये जब तक घट में प्राण. जोपर्यंत चिंता करू काही चिंता करण्याची गरज वाटत नाही मला त्या ठिकाणी. मग त्यावेळेला ते डॉक्टर म्हणले, बाबा तुम्ही आहेत, तुमच्याबरोबर आमची वारी घडेल, तुमची सेवा आम्हाला करायला भेटेल, आम्ही तुम्हाला विनंती करतो तुम्ही आमच्याबरोबर सगळे काय करा, राहा. आणि तेव्हापासून बरं का बाबांना म्हणजे त्यावेळेला वाटत होतं का कसं काय होईल होईल सगळं देव बघून घेईल. आणि त्यावेळेला ते डॉक्टर बोलले की तुम्ही सगळे आमच्याबरोबर राहा, भोजन करण्याकरता सकाळचा नाश्ता, भोजन, संध्याकाळचं जेवण आपण सगळे काय करू, बरोबर चालू. आणि तिथून आजपर्यंत सगळी लोक ज्या आता नंतर जातात हे सगळे एकत्र त्या ठिकाणी काय होतात, वारी करतात. म्हणजे हा बाबांचा अनुभव बरं का. म्हणजे वारी करत असताना कोणत्या प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. भगवान परमात्मा सगळं काही काय करतो, बघून घेतो. हा दृढ विश्वास देवाबद्दलचा त्यांच्याजवळ होता, कारण त्यांनी साधना करत हा अनुभव घेतलेला होता. काय करत होता? साधना करत असताना हा त्यांनी काय घेतला? अनुभव घेतला. म्हणून त्या सगळ्या गोष्टीमध्ये ते काय होते? निश्चिंत होते. सगळ्या देव भगवान परमात्मा या ठिकाणी करेल आणि तो जे करेल ते चांगल्यासाठीच करेल, अशा प्रकारची त्यांची भावना होती. आणि म्हणून आतापर्यंत ते चांगल्या पद्धतीने काय करत होते? साधना करत होते. कोणत्या प्रकारची चिंता त्यांनी या ठिकाणी केली नाही, म्हणजे संसाराची या ठिकाणी केली नाही, पण साधना करत असताना.